साजी चतुरंग सैन्य अंग में उमंग भरी, सरज शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण बिनद नद बिहन गरन के नदी नद मद क्या बरन में रलत है. ऐल फैल गैल मैल खलक में गैल गैल गजन की डैल पैल सैल उसलत है. तरस तरनी दुरी धारा पे लगत जिमी तारा पारा यो हलत है, तारा पारा यो हलत है. उदात्त आणि उत्कट महत्वाकांक्षी गरुड झेपेपुढे आकाशही ठेंगणं ठरलेलं इतिहासाने पाहिलं. 350 वर्षापूर्वी या मराठी मातीवर नांगराला गाढव झुंपून तो फिरवला गेला. आदिलशाही फौजा घोड्या उदलवीत चारही वेशीवरून पुण्यात घुसल्या. घरोदारं पेटली, किंकाळ्या उठल्या, सैरा वैरा धावणाऱ्यांची प्रेतं पडली. शाही फौजांनी पुण्याचा कसबा बेचिराख केला होता. फुटक्या कवड्या आणि तुटक्या वाहनांची तोरणं लटकवून आणि एक भली मोठी लोखंडी पहार भर रस्त्यात ठोकून शाही फौजा विजापुरास परतल्या. उरलं कुत्र्यांचं रडणं आणि घारी गिधाडांचं आभाळात भिरभिरणं. पुण्याचं स्मशान झालं. अशी 6 वर्ष लोटली. 6 वर्षानंतर माँसाहेब जिजाऊ आणि शिवबा राजासह माऊली घोडेस्वारांच्या तुकडीनिशी सन 1637 रोजी पुण्यात प्रवेशले. पुण्याची हिंमत झालेली पाहून माँसाहेबांचं काळीज करपलं आणि या व्याकुळ काळजातून अबोल संकल्प उमलू लागले. या पुण्याचं आणि परागळाचं रूपांतर आम्ही करू, रयतेचं राज्य आम्ही निर्माण करू, स्वराज्य निर्माण करू. हे दिव्य स्वप्न राजमाता जिजाऊंनी शिवबांच्या उरात भरलं. पुण्याच्या मातीत रोवलेली रायाला व कावसखानाने अंधश्रद्धेली पहार महाराजांनी उखडून फेकली आणि मावळ प्रांतात माणसांच्या मनामनात स्वराज्य निर्मितीची श्रद्धा भरली. अंधश्रद्धेचा बिमोड केला आणि आऊसाहेब म्हणू लागल्या, पोरांनो, मनात आणा, तुम्ही वाटेल ते करू शकाल. या मातीत मन मिसळलं की मोती पिकतील. 18 पगड जातीचे 12 बलुतेदार, 18 पगड जातीचे 12 बलुतेदार स्वतःच्या संसाराला सजवावा तसे घाम घालीत काम करू लागले. न्यायनिवाडा करायला आऊसाहेब जातीने सदऱ्यावर बसून अगदी समतोल न्याय देत होत्या. आऊसाहेब म्हणजेच प्रत्यक्ष न्यायदेवता. स्वराज्यामध्ये स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे, हा जणू ब्रीदमंत्र शिवबा राजांना दिला. म्हणून राजे म्हणायचे, स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता. आमच्या मुजऱ्याचा पहिला मान आदिशक्तीला, तुळजा भवानीला, आऊसाहेबांना आणि सर्व स्त्री शक्तीला.
राजांच्या पुढे कल्याणच्या सुभेदाराची सून आणली गेली. तेव्हा राजे म्हणतात, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो. वदले राजा शिवछत्रपती, वदले राजा शिवछत्रपती. राजाच्या पाटलानं स्त्रीवर पदमोल केला म्हणून राजांनी त्याचा चौरंग केला. सावित्री सरदेसाई यांचा सन्मान केला. हिरकणीच्या सन्मानार्थ रायगडावर हिरकणी बुरुज नामकरण केले. हिरकणी ही रायगड गडाच्या पायथ्याच्या वाडीतील दूध असे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध देण्यासाठी गडावर आली. तेथील उत्सव दर्शनाचा आनंद घेताना उशीर झाला. गडाचे दरवाजे बंद झाले. आपले बाल घरी आहे, त्याला भूक लागली असेल या विचारांनी मातृत्वाची भावना दृढ होऊन बाळाचा विरह तिला सहन झाला नाही आणि रायगडाच्या खोलकड्यावरून ती उतरली. उतरताना तिला झालेल्या जखमा, तिने त्या जखमांकडे न पाहता तिने घरी जाऊन आपल्या बाळाला कुशीत घेतलं आणि बाळाची भूक जाणली आणि आईचे कर्तव्य केले. दुसऱ्या दिवशी ही वार्ता शिवरायांच्या कानी गेली. शिवरायांना तिचा शौर्य धाडस पाहून आश्चर्य वाटले. अशा धाडसी मातृत्वाचा गौरव म्हणून त्या कड्याला बुरुज बांधून हिरकणी बुरुज हे नाव दिले. सामान्य असलेली हिरा असामान्य झाली. महाराष्ट्रातील मातांना छत्रपतींनी तिच्या रूपाने एक आदर्श दिला. तिला साडी चोळीचा मान देऊन तिच्या कर्तव्याला नमन केले. छत्रपती शिवरायांचा दृढ दृष्टिकोन, वात्सल्य भाव, मातृत्वाप्रती आदरभाव, स्त्री स्त्रीत्वाचा गौरव हे सद्गुण या कार्यामधून प्रकट होतात. कड्यावरी त्या बुरुज बांधले साक्ष आईच्या प्रेमाची, कड्यावरी त्या बुरुज बांधले साक्ष आईच्या प्रेमाची, ऐकू येते कथा अजूनही त्या हिरकणी बुरुजाची, ऐकू येते कथा अजूनही त्या हिरकणी बुरुजाची. वृद्ध घडले शिवप्रभू करणी जाता, वृद्ध घडले शिवप्रभू करणी जाता, वदे आनंदे धन्य धन्य माता, वदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरी त्या बुरुज बांधले नाव दिदले हिरकणी बुरुज त्याला, नाव दिदले हिरकणी बुरुज त्याला. पोटाच्या खळगीसाठी गड तिने चढला, पोटाच्या खळगीसाठी गड तिने चढला, दही दूध विकून श्वास तिने सोडला, दही दूध विकून श्वास तिने सोडला. बाळाच्या चिंतेने बाळ घराकडे वळला, बाळाच्या चिंतेने बाळ घराकडे वळला, बंद झाले दार सारे तरी मार्ग तिने काढला, तरी मार्ग तिने काढला.
हिरकणीची जिद्द पाहून माझा राजाही गहिवरला, हिरकणीची जिद्द पाहून माझा राजाही गहिवरला. धन्य तुझी माया माते, हात नाही सोडला, हात नाही सोडला. धाडस तुझे पाहून हा गडही जरासा नमला, धाडस तुझे पाहून हा गडही जरासा नमला. म्हणून माझ्या राजांनी हिरकणी बुरुज बांधला, हिरकणी बुरुज बांधला. नारी शक्तीचा गौरव स्वराज्यात पाहायला मिळतो, पण आज होणारा स्त्रियांवर अन्याय, अत्याचार पाहिलं की वाटतं आज जिजाऊ मासाहेबांच्या विचारांची गरज जाणवते. आज या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकच निर्धार करायला पाहिजे. जसं त्या दुर्गेनं महिषासूर, चंड, मुंड, शुंभ, निशुंभ अशा अनेक राक्षसांचा वध केला, पण आजही त्या राक्षसांच्या अवलादी दाऊदच्या रूपाने या समाजामध्ये पदोपदी दिसून येतात आणि त्या दुर्गेचे स्वरूप असलेल्या यशस्वीच्या पदराला हात घालतात. त्याकरता आपल्यालाही आपण ललना असे राहून चालणार नाही. आपणही चंडिकेचं रूप धारण करायला हवा. आपणही दुर्गा बनून त्या दाऊद सारख्या महिषासूर प्रवृत्तीचा निपात करण्यासाठी लढा द्यायला हवा. त्याकरता सज्ज व्हायला हवा. मुलींनो, लाठीकाठी शिका, कराटे शिका आणि स्वतःचं रक्षण करता येईल एवढं मात्र नक्कीच शिका. जिजाऊ आऊसाहेबांनी प्रथम शेतीला व शेतीपूरक व्यवसायाला प्रोत्साहन दिले. शेती व शेतकरी उभारायला पाहिजे म्हणून शेतकऱ्याला कसायला शेती, बी बियाणे, बैलजोडी, नांगर, पशुधन दिले. शेतसारा माफ केला, बाजारपेठा निर्माण केल्या. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नये हा सक्त आदेश होता. त्या काळी एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. आज शेतकरी दर दिवशी आत्महत्या करताना दिसतोय. हो, नाशिक, धुळे, मराठवाडा इथे शेती करण्यासाठी बँकेकडून कर्ज घेतले जाते आणि काही कारणास्तव म्हणजेच पर्यावरण बदलल्यानुसार शेतकऱ्याला शेतीतून मिळणारा फायदा जर मिळाला नाही तर शेतकरी कर्ज फेडणार कुठून? मग त्याच्याकडे पर्याय उरतो तो आत्महत्या. पण राजांच्या स्वराज्यामध्ये शेतकरी निश्चिंत होता.
जलसंधारणासाठी जलाशय निर्माण केले. तलाव, धरणे बांधून पाणी अडवा, पाणी जिरवा मोहीम सत्यात उतरवली. वृक्षारोपण केलं, वृक्ष संवर्धन केलं. आज खड्डा तोच असतो, आज खड्डा तोच असतो, फक्त झाडे बदलतात फोटोसाठी. जिजाऊंनी आपल्या राज्याला स्वतःच किंवा आपल्या मुलाचं नाव न देता जनतेचं, रयतेचं राज्य म्हणून स्वराज्य हे नाव दिलं. आज नावावरून राज्य चालवतात. स्वराज्यात भ्रष्टाचार खपवून घेतला जात नसे. भ्रष्टाचारांना कडक शिक्षा दिली जायची. आज प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार होताना दिसतोय, पण कारवाई होताना मात्र दिसत नाही. स्वराज्यामध्ये अनेक निष्ठावंत होऊन गेले. त्यामधले एक निष्ठावंत म्हणजेच हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील शिवाजी राजांचे स्वामीनिष्ठ सेवक होते. एक निस्वार्थी स्थापत्य अभियंता म्हणून त्यांची ओळख होती. हिरोजी यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम आपल्या देखरेखीखाली पूर्ण करून जंजिऱ्यासारख्या अभेद्य किल्ल्याला निर्माण करून स्थापत्यकलेचा आदर्श निर्माण केला व हा किल्ला पूर्ण करण्यासाठी 100 पोर्तुगीज वास्तुविशारदांना, 3000 मराठी कारागिरांना तंत्र शिक्षणासाठी प्रशिक्षित केले गेले व सिंधुदुर्ग जलदुर्ग किल्ला बांधून पूर्ण केला. मोरोपंत पिंगळे यांच्या समवेत इसवी सन 1656-64 प्रत्यक्ष शिवरायांच्या हातातून भूमिपूजन केले व हिरोजी यांनी प्रतापगडचे बांधकाम पूर्ण केले. इंदुलकरांचे कार्य व स्वराज्याची निष्ठा शिवरायांच्या हृदयात होती. स्वराज्याचे स्वामीनिष्ठ सेवक होते. हिरोजी यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम आपल्या देखरेखीखाली पूर्ण केला. हिरोजींनी स्वराज्याची राजधानी बांधण्याचं कार्य शिवरायांकडून मागून घेतले व आधुनिक स्थापत्यकलेला लाजवेल असा अखंड आणि अभेद्य रायगड सन 1674 साली बांधून पूर्ण केला. रायगड बांधत असताना शिवराय आग्र्यात होते. हिरोजींना आर्थिक संकटातून जावे लागले. स्वराज्याचे आणि शिवरायांचे भक्त म्हणून त्यांनी आपली जमीन जुमणा, मालमत्ता, सोने नाणे विकून आपल्या कुटुंबासह रायगडावर झोपडी बांधून राहिले. शिवराय गडावर आले. तेथील काम पाहून राजे बेवास खुश झाले. राज्याभिषेकासाठी गडाची निवड ही योग्यच.
तळी, मनोरे, रस्ते, देवळे, गड, वाडी, कूप, डाग, तडाग, स्तंभ, प्रस्थान, उद्याने, राजस्तंभ, नरेंद्र सदन, 12 महाल ही रचना पाहून राजाने हिरोजींना विचारले, "हिरोजी, हिरोजी, बोला, काय मागाल ते देऊ." त्यावर हिरोजी म्हणाले, "राजे, जगदीश्वराच्या पायरीवर नाव कोरण्याची अनुमती द्या." आश्चर्याने राजांनी विचारले, "असे का?" त्यावर हिरोजी उद्गारले, "राजे, तुम्ही जेव्हा जेव्हा रायगडावर याल, तेव्हा आमच्या मस्तकाला तुमच्या चरणाच्या धुळीचा अभिषेक होईल राजे." असा निष्ठावंत सेवेकरी आपल्या स्वराज्याला लाभला, हे तर भाग्याचं. सेवेशी ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर असे नाव जगदीश्वराच्या पायरीवर कोरले गेले. इंद्र जिमी जंब पर, बाण वसू अंब पर, रावांचा दंभ पर, रघुकुल राज है. पवन परी पहा पर, संपुरती नहा पर, जो शश पहा पर, राम द्विज राज है. द्रावा द्रुम दुंड पर, चित्ता मृगझुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मुगराज. तेज तम हंस पर, कन्ना जिमी कंस पर, तो मलेच्छ पंच पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे. काळजात राहती यमच्या, रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा. सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, असेच असावे शत्रूंचे मर्दान, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, अरे ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागले.
मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले, त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य म्हणून मानतो. अरे, चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य म्हणून मानतो. अरे, तर मग हे काय आहे? ओ, नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मी मला मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते? अहो, मला असे वाटतं, खरं संशोधन तर chatrapatishivajimaharaj या नावावर करायला हवे. हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 नद्या आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते, अहो सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभा शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी राजे तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. शिवजयंती आली की मोठमोठाले बॅनर लावतो. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अरे पण शिवाजी जन्माला येण्यासाठी प्रथम जिजाऊ जन्मली पाहिजे, मुलगी जन्मली पाहिजे, तेव्हाच शिवाजी जन्माला येतील. आज बेटी बचाव बेटी पढाव फक्त कागदावर, कृतीत उतरवलं जात नाही, ही मात्र शोकांतिका. जिजा माऊली गे तुला वंदिते मी, जिजाऊच साक्षात वात्सल्य दान. तुझ्या प्रेरणेने सुखी काल झाला, रयतेच्या कल्याणात स्वराज्य उदयाला आला, स्वराज्य उदयाला आला.
आज मला शिवचरित्र मांडण्याची प्रेरणा ज्यांच्याकडून मिळाली ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिराचे मार्गदर्शक तसेच वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक हरिभक्तपरायण डॉक्टर कैलास महाराज निचिते व शिवाजी महाराज सातपुते यांना धन्यवाद देते आणि मी माझे सुविचार येथे थांबवते. काही चुकल्यास माफी असावी. हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
महादेव,
जय भवानी,
जय शिवाजी.
आपणा सर्वांस एक आमंत्रण आहे. भारताचं स्फूर्तिस्थान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी येथे शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून उभे राहिले आहे. याचा लोकार्पण सोहळा येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी होणार आहे. आपण सर्वांनी या, बहुसंख्येने या. ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शक्तिपीठ आहे. आपण सर्वांनी या, अवघे अवघे या. धन्यवाद.